नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत दुःखद आणि धक्कादायक घटनेबद्दल चर्चा करणार आहोत. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेला दहशतवादी हल्ला. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहलगामच्या बाईसराईन व्हॅलीमध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर हल्ला केला. या हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला, ज्यात पंचवीस भारतीय नागरिक आणि एक नेपाळी नागरिकाचा समावेश आहे. सतरा जण जखमी झाले. दहशतवाद्यांनी ए के फोर्टी सेवन आणि एम फोर कार्बाइनसह हल्ला केला. त्यांनी पर्यटकांची ओळख विचारली, धर्म विचारला आणि काही जणांना इस्लामिक शहादत वाचन म्हणायला सांगितले. काही पुरुषांना त्यांच्या अंगावरून ओळखून त्यांना जवळून गोळ्या घातल्या. या हल्ल्याची जबाबदारी the resistance front या गटाने घेतली आहे, जो पाकिस्तानी स्थित लष्कर ए तैयबा त्या दहशतवादी गटाचा एक उपगट मानला जातो. भारत सरकारने या हल्ल्याचा तीव्र निषेध केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या कृत्याला न्याय मिळवून देऊ असे आश्वासन दिले आहे. या हल्ल्याच्या निषेधार्थ अमेरिका, ब्रिटन, पाकिस्तान इतर देशांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. या हल्ल्याने जम्मू काश्मीरमधील शांततेला धक्का दिला आहे, परंतु स्थानिक लोकांनी जखमी पर्यटकांना मदत करून मानवतेचे दर्शन घडवले आहे. जर तुम्हाला या घटनेबद्दल अधिक माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.